जाळी पण छान आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे आपल्या किचन मध्ये मनापासून स्वागत करते. आज आपल्याला ब्रेकफास्ट रेसिपी बनवायची आहे, म्हणजेच नाश्ता रेसिपी. चला, हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे, पौष्टिक आहे, तुम्हाला फार आवडेल. चला, साहित्यामध्ये 1 वाटी नाचणीचं पीठ, पाव वाटी ज्वारीचं पीठ आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर पीठ आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हा सरसरीत बॅटर बनवायचा आहे. चला, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियम आपण बॅटर बनवून घेतलेला आहे. तर हे असं आपण हे 10 मिनिटासाठी ठेवून देऊया. त्यानंतर पुढचं प्रोसेस करायचं आहे. चला मंडळी, पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यावरती आपण तूप टाकायचं आहे. तूप टाकून हे छान फिरवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती तवा छान गरम करून घ्यायचा आहे. सर्वात आधी साईडला टाकायचं आहे. आता आपण एक 30 सेकंदासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. 30 सेकंदाच्या नंतर आपण झाकण काढायचं आहे. त्यानंतर तूप घेऊन साईडला आणि वरती पण थोडंसं लावून घ्यायचं आहे. हे धिरडं आपण आता काढून घ्यायचं आहे. ट्रिक आणि टिप्स कशा वाटल्या ते पण सांगायला विसरू नका. बघा किती छान झालेलं आहे. आता आणखीन आपण थोडं झाकण लावून ठेवायचं आहे. चला आपण चेक करायचं आहे. nachani पौष्टिक असते, खाण्यासाठी फार हेल्दी असते, लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसांसाठी देखील. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. हे आपलं नाचणीचं धिरड, तेल किंवा तूप लावायचं आहे. छान तळापासून ढवळून घ्यायचं आहे. झाकण लावून ठेवायचं आहे 30 सेकंदसाठी. चला आपण चेक करायचं आहे. हे धिरडे शक्यतो गरम गरम खाण्याचा प्रयत्न करावा. जर तुम्ही कधी नाचणीची भाकरी केली असेल तर तुम्हाला माहिती असेल नाचणीची भाकरी फार लवकर कडक होते. परत एकदा आपण झाकण लावून ठेवूया. चला चेक करून बघूया. झाकण लावल्यामुळे काय होतं, आपलं धिरडं छान वाफून निघतं, कच्चं राहत नाही आतमध्ये, त्यामुळे आपल्याला झाकण लावायचं असतं. तेलापेक्षा तूप लावणं कधीही चांगलं, कारण खाण्यासाठी खूप टेस्ट येते, आणखीन टेस्ट येते. त्यासाठी तूप लावण्याचा नक्कीच प्रयत्न करा. तूप बटर लावण्याचा प्रयत्न करा. चला आता काढून घ्यायचं आहे. हे बघा किती छान सुंदर अशी जाळी आलेली आहे. वाटीमध्ये कमीत कमी 5-6 छान धिरडे होतात.
कसं वाटलं व्हिडिओ सांगायला अजिबात विसरू नका. ही ट्रिक आणि टिप्स कशा वाटल्या ते पण सांगायला विसरू नका. आपला तिसरा डोसा. चला, एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा. यामुळे काय होईल, माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. चला, आपण सर्व बनवल्याच्या नंतर भेटायचं आहे आता. चला मंडळी, 10च मिनिटात आपल्या एवढे सगळे धिरडे झालेले आहेत नाचणीचे. तुम्हाला जसे आवडते तसे करा तुम्ही, कुरकुरीत पण होऊ शकतात, सॉफ्ट पण होऊ शकतात. हे आपण दही किंवा सॉस बरोबर खाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूच नेक्स्ट रेसिपी सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्वाचं हेल्दी राहा.